दादा बोला.
आज क्रांती चौक संभाजीनगर या ठिकाणी राष्ट्रीय बौद्ध महासभा आणि सामाजिक समता संघाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन होत आहे. हे धरणे आंदोलन करण्यामागचा उद्देश असा आहे की अनेक वर्षापासून गया येथील महाबोधी बौद्ध विहार हे ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. त्याच्यासाठी 1949चा कायदा रद्द करा आणि महाबोधी बौद्ध विहार हे बौद्धाच्या ताब्यात द्या. दुसरी मागणी आमची अशी आहे, जो आता या सरकारने आणला तो कायदा रद्द करा. तो कायदा फुले शाहू आंबेडकरी चळवळीला बाधक ठरणारा कायदा म्हणून तो कायदा रद्द करा. आमची तिसरी मागणी, पाली भाषा ही पहिलीपासून सुरू करा. पाली भाषा ही या देशातली पाली भाषा, तथागत बुद्धाच्या काळातली पाली भाषा, बुद्धांनी जे जगाला शांतीचा संदेश दिला तो पाली भाषेमधून दिला, म्हणून ती पाली भाषा पहिलीपासून सुरुवात करावी. आमची चौथी मागणी, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आमची पाचवी मागणी, सुशिक्षित बेरोजगारांना 10,000 रुपये सुशिक्षित बेरोजगार भत्ता द्या. आमची सहावी मागणी, अनुसूचित जाती जमातीवर जे अन्याय अत्याचार होतो तो थांबवा. तसेच महापुरुषाचे पुतळ्याची विटंबना ही पण राज्यामध्ये थांबली पाहिजे. सलम एरियातील झोपडपट्टी धारकांना PR card द्या. अतिक्रमणात ज्या वंचित गरिबाचे घरे पाडण्यात आली त्यांना पर्यायी घरे द्या. जर ही मागणी 8 दिवसात मान्य नाही झाली तर आम्ही परत तीव्र असे मंत्रालयामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि या झोपलेल्या सरकारला जागं करू.
8 दिवसात तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही तर पुढचं पाऊल काय राहील तुमचं?
पुढचं पाऊल आम्ही मंत्रालयामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत, कारण आमचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. गया येथील बौद्ध विहार हे बौद्धाच्या ताब्यात दिलं पाहिजे. 49चा कायदा रद्द केला पाहिजे. पाली भाषा ही पहिलीपासून शिकवली पाहिजे. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. झोपडपट्टी धारकांना PR card मिळालं पाहिजे. सुशिक्षित बेरोजगाराला नोकऱ्या नाहीत म्हणून त्यांना 10,000 रुपये बेरोजगार भत्ता दिला पाहिजे. ह्या आमच्या सगळ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
महासभेचा, राष्ट्रीय बौद्ध महासभेचा जिल्हाध्यक्ष सुरेश लहाने. आमचा एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. आमचा प्रमुख मागणी आहे की जी 1949चा जो कायदा, 6 जुलै 1949चा जो कायदा अंमलात आणला बिहार सरकारने, तो कायदा त्वरित खारिज करून आपल्याला जो भारतीय संविधानानं 26 जानेवारी 1950 घटना अंमलात आणलेली आहे, त्या घटनेनुसार आपला महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात द्यावे आणि जे बामणाच्या मनुवाद्याच्या ताब्यामध्ये जे विहार आहे ते मुक्त करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
मी ॲडव्होकेट महेंद्रकुमार रंगारी. आज राष्ट्रीय बौद्ध महासभा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे आम्ही निवेदन दिलं. आमची या ठिकाणी प्रमुख मागणी अशी आहे की गया येथील बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्या, जनसुरक्षा कायदा हा रद्द करा, पाली भाषा इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत सर्व शाळा शासकीय निमशासकीय शाळेमध्ये हा कायदा हे लागू करा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, सुशिक्षित बेरोजगारांना 10,000 रुपये महिना करा, अनुसूचित जाती व जनजातीवर होत असलेले जे कठोर अन्याय अत्याचार आहेत ते थांबवा, यासाठी आज आमचं आंदोलन आहे. महापुरुषांची होत असलेली विटंबना ठिकाणी थांबवावी आणि त्याचप्रमाणे स्लम एरिया झोपडपट्टीधारकांना ER कार्ड द्यावा अशी या ठिकाणी मागणी आहे. आमची जर मागणी या ठिकाणी मान्य नाही झाली तर आम्ही मंत्रालयामध्ये तीव्र त्याचं आंदोलन करू आणि मुख्यमंत्री साहेबांना आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून काळे झेंडे या ठिकाणी दाखवू.